वळूया पुढील बातमीकडे. लक्ष्मण हाकेंचा राज्यव्यापी दौरा रद्द झालाय. प्रकृती ठीक नसल्यानं दौरा रद्द झाल्याची माहिती समोर येते आहे. ओबीसी नेते LaxmanHake राज्यभर दौरा करणार होते, मात्र त्यांची प्रकृती ठीक नसल्यानं त्यांचा हा दौरा रद्द झालाय. LaxmanHake यांनी काही दिवसांपूर्वी उपोषण सुद्धा केलं होतं. ओबीसींच्या मागण्यांसाठी हे उपोषण होतं. त्यानंतर LaxmanHake हे राज्यव्यापी दौरा करणार होते. राज्यभरात त्यांचा हा दौरा होणार होता, मात्र LaxmanHake यांची प्रकृती ठीक नसल्यामुळं त्यांचा दौरा रद्द झालाय. मराठ्यांनी काही मागण्या केलेल्या आहेत, त्यामुळं ओबीसींच्या आरक्षणाला याचा धक्का लागू शकतो. त्यासाठी LaxmanHake यांनी उपोषण सुद्धा केलं होतं. त्यानंतर LaxmanHake यांचा राज्यभर दौरा होणार होता. राज्यभरातील ओबीसी जनतेसाठी त्यांचा हा दौरा होता, मात्र त्यांची प्रकृती ठीक नसल्यामुळं दौरा रद्द झाल्याची माहिती समोर येते आहे. LaxmanHake यांनी दौरा रद्द केलेला आहे. राज्यव्यापी त्यांचा हा दौरा होता, मात्र प्रकृती ठीक नसल्यामुळं त्यांनी गोपीनाथ मुंडे यांच्या तिथे जाऊन दर्शन घेऊन ते पुन्हा घरी परतले.